चित्तथरारक अनुभव काय असतो ना, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. सरळ घरी यायचं होतं आणि गाडी टाकली पाण्यात. आणि पाण्यात म्हणजे कंटिन्यू पाण्यात आहे का, असं नाही की 1-2 किलोमीटर, जास्त कमीत कमी 2-4 किलोमीटर गाडी पाण्यातून जाते. आणि डायरेक्ट डांबरीला लागतो असं म्हणतात सगळे गावचे लोक. बघूया आता आपण डांबरीला लागतोय का. आणि समोरचं वातावरण बघा, समोर सूर्य अस्ताला झाला आहे. खरंच म्हणजे सुख काय आहे ना त्याच्यात आहे. हे बघा आजूबाजूचा नजारा बघा. आणि किंग मेकर आमचे ड्रायव्हर, गाडी म्हणजे आत्मघाती ड्रायव्हर आहे. खरंच कुठून दगड येईल, कुठून काय येईल काय सांगता येत नाही. वरनं घ्या, वरनं घ्या, जाऊ द्या. हे बघा खाली डांबरी म्हणलंय शेतकऱ्यांना, खाली डांबरी आहे, थोडंसं पाणी आहे, पण निघालोय. पण बघा ना, शेतकऱ्यासाठी सोनं आहे पाणी म्हणजे सध्याच्या घडीला. आणि एवढ्या म्हणजे मे महिन्यात तापत्या उन्हात एवढं पाणी, सरकारचा पण आपण धन्यवाद दिला पाहिजे की या टायमाला एवढं पाणी जातं आहे. आणि खरंच मेहनत करणाऱ्याला काय नाही, फक्त मेहनत पाहिजे. सगळं आहे पुढं, डायरेक्ट डांबरी. आणि हे बघा खरोखर तो बोलला तसं झालं, डांबरी समोरच आहे. आणि आम्ही आमचं मिशन कंप्लीट केले. लोक येत नव्हते पण आम्ही टाकली गाडी. आता आम्ही कुठं निघतो हे फक्त बघायचं आहे. आमच्या शेतातून आम्ही हा शॉर्टकट म्हणून आपण बाहेर पडलोय. आता एक्झॅक्ट पडतोय कुठून लोकेशन, तर घरं तर बघा सोन्यासारखी घर आहेत समोर. पण नाही, अजून पण आम्हाला माहीत नाही आम्ही कुठं चाललोय. पाणी तर चालूच आहे बरोबर आमचं. चला धन्यवाद. लय मोठा ब्लॉग बनवत नाही ना तर लोक बोर होतात, पण ठीक आहे, चला बाय.